नमस्कार, आपण पाहत आहे Bhandafod News. एका दमात भ्रष्टाचारी कोमात. सोशल मीडिया, कर्जबाजारी, गुन्हेगारी, सट्टेबाजी, चोरी, मटका, जुगार, दारू, सावकारशाही, न्यायाच्या प्रतीक्षेत प्रशासन. Bhandafod News, एका दमात भ्रष्टाचारी कोमात.
सांगलीत बिग फाईट प्रभागाकडे लक्ष. सांगली, मिरज आणि कुपवाड शहर मा- महापालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी मतमोजणीला थोड्याच वेळात सुरुवात होते. यंदाच्या निवडणुकीत तब्बल पंधरा प्रभागात दिग्गज उमेदवार रिंगणात उतरल्यानं बिग फाईट झाली. याच प्रभागात मतदानाची टक्केवारी इतरांच्या तुलनेत अधिक दिसून येतं, त्यामुळे बिग फाईट लढतीकडे नागरिकांचं लक्ष लागलं. सांगलीतील प्रभाग क्रमांक नऊ मध्ये सर्वसाधारण गटात भाजपचे अतुल माने व राष्ट्रवादी शरद पवार गटाचे माजी नगरसेवक मनगू सरगर यांच्यात लढत झाली. प्रभाग अठरा मध्ये वसंतदादांचे पणतू खासदार विशाल व खासदार विशाल पाटील यांचे पत्नी हर्षवर्धन पाटील पुतणे हर्षवर्धन पाटील व भाजपचे माजी नगरसेवक मनोज सरगर यांच्यात काटा लढत झाली. प्रभाग बारा मध्ये भाजपचे धीरज सूर्यवंशी व राष्ट्रवादी शरद पवार गटाचे अभिजित उर्फ मनोज फरणे. प्रभाग चौदा मध्ये भाजपचे बंडखोर व शिंदे सेनेचे उमेदवार माजी नगरसेवक युवराज बावडेकर, भाजपचे विजय साळुंके. प्रभाग सोळा मध्ये काँग्रेसकडून माजी नगरसेवक मयूर पाटील, भाजपचे माजी नगरसेवक उत्तम साखळकर. प्रभाग एक मध्ये भाजपचे चेतन सूर्यवंशी, काँग्रेसचे माजी नगरसेवक विजय घाडगे. प्रभाग दोन मध्ये भाजपचे शहर जिल्हाध्यक्ष माजी नगरसेवक प्रकाश ढग, राष्ट्रवादी शरद पवार गटाचे माजी नगरसेवक गजानन मगदूम. प्रभाग क्रमांक तीन मध्ये भाजपचे संदीप आवटे व राष्ट्रवादी अजित पवार गटाचे दिगंबर जाधव. चार मध्ये भाजपचे निरंजन आवटी व अपक्ष शैलेश देशपांडे. प्रभाग वीस मध्ये आमदार इद्रिस नायकवडी यांचे पुत्र अतहर नायकवडी, भाजपचे माजी नगरसेवक योगेंद्र थोरात व राष्ट्रवादी शरद पवार गटाचे अभिजित हारगे अशा चुरशीच्या लढती झाल्या. या प्रभागातील विकासाबाबत, या प्रभागाच्या निकालाबाबत उत्सुक.